वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ.
गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटाही पुन्हा. कंठी अन त्या माळ फुलांना, आस तुझी रे गजानना. हो रंग भरोनी रूप हे सजले, गणरायाचे आज नवे. जवळी येई जशी घडी ही, ओ उत्साहाचे उडती थवे. चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया. आकार दिला या सृष्टीला न पालन करता तूच तू, त्रैलोक्य अपुरा तुझ विण राहे विश्वाचा आधार तू. तुझ विणा आम्हा आधार नाता, सर्वस्वाचा देह तू.
नमस्कार, मी बाळकृष्ण रमेश तेली, आंब्रड बाजारवाडी. आमच्या निवासस्थानी विराजमान झालेली श्रीची मूर्ती. तेली परिवाराकडून कोकणवासियांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.